नमस्कार. आज आपण एका अशा भाषणावर सखोल चर्चा करणार आहोत जे ऐकल्यावर ना ते बराच काळ आपल्या मनात राहतं.
हो, अगदी.
हे भाषण आहे सॅम बर्न्स नावाच्या एका 17 वर्षांच्या मुलाचं, टेडेक्समधलं, आणि त्याचा विषय होता आनंदी जीवनाचं तत्त्वज्ञान.
हो, आणि हे भाषण खास यासाठी आहे कारण हे कुठल्याही सेल्फ हेल्प पुस्तकातून आलेलं नाहीये. हे सॅमने म्हणजे स्वतःच्या आयुष्यातनं, स्वतःच्या अनुभवातून कमावलं आहे. आज आपण फक्त त्याने काय सांगितलं हे पाहणार नाही, तर ते का सांगितलं आणि त्याच्या प्रत्येक तत्वामागे किती खोल विचार आहे हे उलगडून पाहणार आहोत. त्याने ज्या गोष्टी वापरल्या आहेत, जशी ती स्नेअर ड्रमची गोष्ट, ती वरवर साधी वाटते.
पण त्यातून तो खूप मोठं काहीतरी सांगून जातो. आणि इथेच एक मोठा विरोधाभास आहे जो आपल्याला विचार करायला भाग पाडतो. सॅमला प्रोजेरिया नावाचा एक अत्यंत दुर्मिळ आजार होता, म्हणजे अकाली वृद्धत्व. पण तरीही एका राष्ट्रीय रेडिओ मुलाखतीत तो काय म्हणाला होता माहितीये?
काय?
तो म्हणाला, माझं आयुष्य खूप आनंदी आहे. हे ऐकून कुणालाही धक्का बसेल की नाही?
अगदी. म्हणजे एक 17 वर्षांचा मुलगा जो अशा शारीरिक मर्यादांमधून जातोय, तो इतक्या ठामपणे हे कसं सांगू शकतो?
तोच प्रश्न आहे. तो या निष्कर्षापर्यंत कसा पोहोचला, चला याचाच शोध घेऊया.
चला तर मग.
भाषणाची सुरुवातच एका जबरदस्त गोष्टीने होते. सॅमचं स्वप्न होतं की त्याला त्याच्या शाळेच्या मार्चिंग बँडमध्ये स्नेअर ड्रम वाजवायचा आहे.
हो, आता हे ऐकायला खूप साधं वाटतं.
हो, पण परिस्थिती अशी होती की सॅमचं वजन होतं फक्त 50 पाऊंड आणि त्या स्नेअर ड्रमचं वजन 40 पाऊंड.
अरे बापरे! म्हणजे जवळजवळ त्याच्या स्वतःच्या वजनाचा ड्रम आणि तो घेऊन त्याला मार्चिंग करायचं होतं. हे तर अशक्यच आहे.
अशक्यच वाटतंय.
अगदी.
आणि इथेच त्याच्या तत्वज्ञानाची पहिली झलक दिसतेय. म्हणजे बँडच्या डायरेक्टरने त्याला एक सोपा मार्ग सुचवला होता, पिट पर्कशनचा, ज्यात त्याला मार्चिंग करावं लागलं नसतं.
बरोबर. पण सॅमसाठी ते स्वप्न अर्धवट जगण्यासारखं होतं आणि इथेच सामान्य माणूस आणि सॅममधला फरक दिसतो. बहुतेकांनी एकतर हार मानली असती.
किंवा तो सोपा पर्याय स्वीकारला असता.
हो, पण सॅमने नाही.
नाही. त्याने समस्येकडे पाहण्याचा दृष्टिकोनच बदलला. त्याने हे मान्य केलं की तो 40 पाऊंडांचा ड्रम उचलू शकत नाही, पण
पण त्याने हे मान्य नाही केलं की तो स्नेअर ड्रम वाजवू शकत नाही.
अगदी. आणि यातूनच त्याच्या पहिल्या तत्वाचा जन्म होतो. मी जे करू शकत नाही त्याबद्दल मी ठीक आहे, कारण असं खूप काही आहे जे मी करू शकतो.
ही ओळ ही खूप महत्वाची आहे. तो मी काय करू शकत नाही यावर रडत बसला नाही. त्याचं लक्ष पूर्णपणे मी काय करू शकतो यावर होतं.
आणि मग त्याने जे केलं ते कमाल आहे.
त्याने आणि त्याच्या कुटुंबाने एक इंजिनियरशी संपर्क साधला.
हो.
आणि एक असा खास ड्रम हार्नेस डिझाईन केला, विचार का, ज्यामुळे त्या 40 पाऊंडांच्या ड्रमचं वजन फक्त 6 पाऊंडांवर आलं.
फक्त 6 पाऊंड. हे केवळ एक जुगाड नव्हता. हे होतं अडथळ्याला संधीमध्ये बदलणं. त्याने करू शकत नाही यादीतील एक गोष्ट उचलून थेट करू शकतो यादीत आणली.
ही ड्रमची गोष्ट ऐकून खरंच अंगावर काटा येतो. म्हणजे ही फक्त एक वस्तू तयार करण्याची गोष्ट नाहीये, ही स्वतःच्या मर्यादांवर मात करण्याची मानसिकता आहे.
बरोबर.
पण मला एक प्रश्न पडतो. काही गोष्टी तर खरोखरच अशक्य असतात. त्याबद्दल तो काय म्हणतो?
आणि हाच त्याच्या विचारसरणीचा समंजसपणा आहे. तो वास्तवापासून दूर नाहीये. तो मान्य करतो की काही गोष्टी तो खरंच करू शकत नाही.
जसं की?
जसं की लांब पळण्याची शर्यत जिंकणं किंवा उंच रोलर कोस्टरवर बसणं. तो म्हणतो की त्याला माहीत आहे की तो काय गमावत आहे, पण तो त्या नसलेल्या गोष्टींना त्याच्या असलेल्या गोष्टींवर हावी होऊ देत नाही.
त्याचं लक्ष कशावर आहे मग?
स्काउटिंग, संगीत, कॉमिक्स वाचणं, त्याचे आवडते खेळ पाहणं. त्याचं जग छोटं नाहीये, फक्त वेगळं आहे आणि त्याने ते जाणीवपूर्वक निवडलं आहे.
म्हणजे जे आपल्या नियंत्रणात नाही त्यावर ऊर्जा वाया घालवण्याऐवजी जिथे आपण काहीतरी करू शकतो तिथे आपलं 100% देणं.
अगदी.
हे झालं पहिलं तत्व, जे स्वतःच्या आत डोकावण्याबद्दल आहे. पण सॅम हेही स्पष्ट करतो की हे एकट्याने करणं खूप अवघड आहे. तुम्ही कोणाच्या संगतीत राहता यावरही खूप काही अवलंबून आहे, नाही का?
अगदी बरोबर. आणि इथेच त्याचं दुसरं तत्व येतं. मी स्वतःला अशा लोकांच्या सभोवताली ठेवतो ज्यांच्यासोबत मला राहायचे आहे, जे उच्च दर्जाचे लोक आहेत.
आता उच्च दर्जाचे लोक हा शब्द ऐकून आपल्या डोळ्यासमोर यशस्वी, श्रीमंत किंवा प्रसिद्ध लोक येतात. पण
पण सॅमची व्याख्या पूर्णपणे वेगळी आणि खूप सुंदर आहे.
हो, मलाही तो भाग खूप आवडला. त्याच्यासाठी उच्च दर्जाचे लोक म्हणजे नक्की कोण?
त्याच्यासाठी उच्च दर्जाचे लोक म्हणजे त्याचं कुटुंब, जे त्याला प्रत्येक पावलावर साथ देतं, आणि त्याचे मित्र. तो त्यांना गोंधळ घालणारे बँडमधले मित्र असं म्हणतो.
<laughs>
तो सांगतो, आम्ही थोडे मूर्ख आहोत, पण आम्ही एकमेकांच्या सहवासाचा खूप आनंद घेतो. इथे दर्जा पदाचा नाहीये, तर नात्यांमधल्या प्रामाणिकपणाचा आहे.
हो, हे असे लोक आहेत जे तुम्हाला तुमच्या मर्यादांसोबत नाही, तर तुमच्या गुणांसोबत पाहतात.
बरोबर.
आणि तो एक खूप सुंदर वाक्य बोलतो की त्याचे मित्र त्याला आतून जसा आहे तसा पाहतात. ते त्याच्या आजारापलीकडे पाहतात. तो म्हणतो, जेव्हा आम्ही एकत्र संगीत वाजवतो तेव्हा ते संगीत प्रोजेरियावर मात करते. त्या क्षणी त्याच्या आजाराचं अस्तित्वच पुसलं जातं.
काय कमाल भावना असेल ती.
हा ओळखीचा म्हणजे आयडेंटिटीचा खूप मोठा मुद्दा आहे. समाजात सॅमची ओळख प्रोजेरिया असलेला मुलगा अशी बनू शकली असती, पण त्याच्या मित्रांमुळे आणि कुटुंबामुळे त्याची ओळख काय बनली?
तो एक मित्र आहे, एक संगीतकार आहे.
बरोबर. बँडमधल्या लहान मुलांसाठी एक आदर्श आहे. त्याचा समाज त्याच्या या निरोगी ओळखीला खतपाणी घालतो. म्हणूनच तो स्पष्टपणे सांगतो की जरी तो टीव्हीवर दिसला तरी खरा आनंद त्याला त्याच्या रोजच्या लोकांसोबतच मिळतो.
कारण प्रसिद्धी तुम्हाला ओळख देऊ शकते, पण आपलेपणा फक्त माणसंच देऊ शकतात.
अगदी.
म्हणजे पहिलं तत्व झालं की आपल्या मर्यादा स्वीकारून संधी शोधा. दुसरं तत्व झालं की सकारात्मक लोकांना सोबत ठेवा. पण तरीही रोजच्या आयुष्यात असे अनेक क्षण येतात जेव्हा निराशा येते, वाईट वाटतं. अशा वेळी काय करायचं? मला वाटतं त्याचं तिसरं तत्व याचबद्दल आहे.
हो, आणि हे कदाचित त्याच्या तत्वज्ञानाचा कणा आहे. त्याचं तिसरं तत्व आहे, पुढे चालत राहा.
Keep moving forward.
हो, यासाठी तो वॉल्ट डिझनीच्या एका वाक्याचा आधार घेतो. पण पुढे चालत राहा हे सांगणं खूप सोपं आहे. अनेकदा लोकांना वाटतं की त्यांच्या भावनांकडे दुर्लक्ष केलं जातंय. पण सॅमचा दृष्टिकोन इथे खूप वेगळा आहे.
तो या भावनांचं नक्की काय करतो? तो त्या दाबून टाकतो का?
अजिबात नाही, आणि हाच महत्वाचा फरक आहे. तो म्हणतो, जेव्हा मला कशाबद्दल वाईट वाटतं तेव्हा मी ते मान्य करतो. तो त्या भावनेला आत येऊ देतो, जेणेकरून तो तिला ओळखून पुढे जाऊ शकेल.
अच्छा, म्हणजे तो भावनांना टाळत नाही?
नाही, तो त्यांना सामोरा जातो, पण तो त्यात अडकून राहत नाही. तो स्वतःवर दया करण्यात आपली ऊर्जा वाया घालवत नाही. एकदा त्या भावनेला स्वीकारलं की तो आपलं लक्ष पुढच्या गोष्टीवर केंद्रित करतो.
आणि ही पुढची गोष्ट काही खूप मोठी असायला हवी असं नाही, बरोबर?
बरोबर, हीच तर गंमत आहे. पुढे चालत राहा म्हणजे भविष्यात उत्सुकतेने पाहण्यासाठी नेहमी काहीतरी असणं. ही गोष्ट नवीन कॉमिक बुकची वाट पाहण्याइतकी छोटी असू शकते किंवा कुटुंबासोबतच्या सुट्टीची असू शकते. नेहमी पुढे पाहण्यासाठी काहीतरी असणं हे त्याला वर्तमानातल्या अडचणींवर मात करण्याची ताकद देतं.
ही दूरदृष्टी त्याच्या मोठ्या ध्येयांमध्येही दिसते. आधी त्याला इंजिनियर व्हायचं होतं, पण नंतर त्याचा रस जीवशास्त्राकडे वळला. म्हणजे त्याचा आजारच त्याच्यासाठी एक प्रेरणा बनला.
हो, आणि हा बौद्धिक बदल म्हणजे पुढे जाण्याचाच एक प्रकार आहे. त्याच्यावर लाईफ अकॉर्डिंग टू सॅम नावाची एक डॉक्युमेंटरी आहे.
हो, मी ऐकलंय त्याबद्दल.
त्यात तो सांगतो की सुरुवातीला प्रोजेरिया त्याच्यासाठी एक भीतीदायक अस्तित्व होतं, एक राक्षस जो त्याला गोष्टी करण्यापासून रोखतो. पण जसजसा तो विज्ञानाचा अभ्यास करू लागला तशी त्याची व्याख्या बदलली.
आणि आता प्रोजेरिया त्याच्यासाठी काय आहे?
आता त्याच्यासाठी ती एक वैज्ञानिक समस्या आहे, एक असामान्य प्रोटीन जे पेशींची रचना कमकुवत करते.
वा, म्हणजे एका भीतीदायक अज्ञात शत्रूचं रूपांतर त्याने एका वैज्ञानिक समस्येमध्ये केलं.
अगदी. आणि यामुळे काय होतं, त्या आजाराचं गूढ कमी होतं, त्याची भीती नाहीशी होते. तो सहन करण्याचा भार न राहता अभ्यास करून सोडवण्याची एक समस्या बनतो.
कमाल आहे हे, म्हणजे भीतीवर ज्ञानाने मात करणं.
बरोबर.
तर आपल्याकडे ही तीन तत्व आहेत: जे करू शकत नाही त्याबद्दल ठीक राहणं, चांगल्या लोकांसोबत राहणं आणि पुढे चालत राहणं. आणि सॅमच्या आयुष्यात एक अशी वेळ येते जेव्हा या तिन्ही तत्वांची एकाच वेळी कसोटी लागते.
हो, तो हॉस्पिटलमध्ये दाखल झाल्याचा अनुभव सांगतो.
बरोबर.
तो सांगतो की त्याला छातीत संसर्ग झाल्यामुळे हॉस्पिटलमध्ये राहावं लागला. आणि ही परिस्थिती त्याच्यासाठी सर्वात कठीण होती, कारण विचार करा, तो त्याच्या बँडपासून, संगीतापासून दूर होता.
त्याचे मित्र त्याला भेटू शकत नव्हते.
हो, जे काही त्याला तो बनवत होतं, म्हणजे त्याची ओळख, त्या सगळ्यापासून तो वेगळा झाला होता, एकाकी पडला होता.
मग अशा परिस्थितीतून तो कसा बाहेर पडला? कारण इथे तर त्याची सगळी सपोर्ट सिस्टमच त्याच्यापासून दूर होती.
आणि इथेच त्याचं आंतरिक तत्वज्ञान कामी आलं. त्याने स्वतःला आठवण करून दिली की तो बरा होणार आहे. हे होतं त्याचं तिसरं तत्व, पुढे चालत राहा. त्याला माहीत होतं की बाहेर त्याचे मित्र आणि कुटुंब त्याची वाट पाहत आहेत. हे होतं त्याचं दुसरं तत्व.
आणि पहिलं तत्व?
आणि त्या कठीण परिस्थितीतही जे काही शक्य आहे ते करत राहण्याचं धैर्य त्याने दाखवलं. हे होतं त्याचं पहिलं तत्व.
तो शौर्याबद्दल एक खूप महत्वाचा मुद्दा मांडतो. तो म्हणतो, शूर असणं सोपं नसतं.
हो, आणि मग तो पुढे जे बोलतो ते खूप विचार करायला लावणारं आहे.
काय म्हणतो तो?
तो म्हणतो, मला जाणवलं की शूर असणं सोपं असायलाच पाहिजे असं नाही. शौर्य म्हणजे अडचणींचा अभाव नव्हे, तर अडचणी असूनही, भीती वाटत असूनही पुढे जात राहणं. त्यांनी कबूल केलं की त्याचे वाईट दिवस होते, तो डगमगला, पण तो थांबला नाही.
आणि हेच वास्तववादी आहे. त्याचं तत्वज्ञान कुठल्याही परिकथेतलं नाहीये जिथे सगळं काही नेहमी चांगलंच होतं.
अगदी. ते वास्तविक जीवनातलं आहे, जिथे चांगले आणि वाईट दिवस येतात आणि जातात, पण दिशा मात्र नेहमी पुढंच असते.
तर या सगळ्याचा अर्थ काय? आपल्याकडे ही तीन सखोल तत्वे आहेत आणि भाषणाच्या शेवटी तो एक अगदी साधा पण तितकाच महत्वाचा सल्ला देतो.
हो.
तो म्हणतो, आणि माझा एक शेवटचा सल्ला आहे, शक्य असल्यास पार्टी कधीच चुकवू नका. तो सांगतो की दुसऱ्या दिवशी त्याच्या शाळेत डान्स पार्टी आहे आणि तो तिथे नक्कीच जाणार आहे.
हा शेवट मला खूप आवडतो, कारण हे त्याच्या सखोल तत्वज्ञानाला एका सामान्य किशोरवयीन हिवराच्या साध्या आनंदी वास्तवाशी जोडतं.
बरोबर.
मोठी तत्वे ही काहीतरी अमूर्त गोष्ट नाहीये, ती रोजच्या छोट्या छोट्या क्षणांमध्येच जगली जातात. जे तुम्ही करू शकता त्यावर लक्ष केंद्रित करा, चांगल्या लोकांसोबत राहा आणि नेहमी पुढे चालत राहा. हे सगळं करूनही दिवसाच्या शेवटी तो एक सामान्य मुलगा आहे ज्याला मित्रांसोबत पार्टी करायची आहे.
आनंद मोठ्या गोष्टींमध्ये नाही, तर अशा छोट्या क्षणांमध्येच असतो.
अगदी.
अगदी खरं आहे. आणि आजच्या चर्चेच्या शेवटी श्रोत्यांसाठी एक विचार सोडून जाते.
सॅमने अडथळ्यांची व्याख्याच बदलून टाकली. त्याच्यासाठी 40 पाऊंडचा ड्रम हा प्रवास थांबवणारा अडथळा नव्हता, तर सृजनशीलतेसाठी एक आव्हान होतं. एक नवीन हलका ड्रम हार्नेस डिझाईन करण्याची संधी होती. यावरून असा विचार मनात येतो की आपल्या आयुष्यात आपण ज्या गोष्टींना अडथळे किंवा शेवट समजतो, त्या खरोखरच तशा आहेत का, की त्या केवळ थांबण्याचे संकेत नसून काहीतरी नवीन करण्याची, वेगळा मार्ग शोधण्याची संधी असू शकतात?